नमस्कार, मी डॉक्टर नम्रता कुळकर्णी हया. आजची माझी कविता आहे नाती. पोटी जन्म दिला लेकरा म्हणून झाले मी त्याची आई. पोटी जन्म दिला लेकरा म्हणून झाले मी त्याची आई. बाकी नात्यांची लेबलं लावण्या ना केली मी कधीच घाई. पिता म्हणून सन्मान गेला, पिता म्हणून सन्मान गेला तो जन्मदात्याच्या ठाई. घेतला जन्म तिच्या पोटी म्हणून झाली ती माझी माई. बाकी नात्यांची लेबलं लावण्या ना केली मी कधीच घाई. त्याच माऊली पोटी कुणी जन्मले म्हणून मी त्यांची ताई. त्याच माऊली पोटी कुणी जन्मले म्हणून मी त्यांची ताई. वारसा मिळाला स्त्रीत्वाचा म्हणून जन्मलेली ही बाई. बाकी नात्यांची लेबलं लावण्या ना केली मी कधीच घाई. संपली रक्ताची नाती इथेच, संपली रक्ताची नाती इथेच, जीव तुटतो ह्यांच्या पायी. ना आत्या मावशी वहिनी काकू म्हणून घेण्यास मी जाई. बाकी नात्यांची लेबलं लावण्या ना केली मी कधीच घाई. म्हणता मजसी डॉक्टर nk namk, म्हणता मजसी डॉक्टर nk namk, हयाचीही होते बरीच सुनवाई. मित्र मैत्रिणी मैत्र नात्यांनी धन्य धन्य झाली माझी पुण्याई. बाकी नात्यांची लेबलं लावण्या ना केली मी कधीच घाई. नाव दिले नाव दिले मज नम्रता ऐसे, नाव दिले मज नम्रता ऐसे, जपून ठेवण्याची आतताई. सासर माहेर दोहो कडुनी कुळकर्णीच राहिले ग बाई. बाकी नात्यांची लेबलं लावण्या ना केली मी कधीच घाई. कुण्या जन्माचे निपजले नाते, कुण्या जन्माचे निपजले नाते, जे रक्ता पलीकडे जाई. ऋण होते ऋण होते ते कुण्या युगांचे, देवा करून घे ह्याच जन्मी भरपाई. बाकी नात्यांची लेबलं लावण्या ना केली मी कधीच घाई. नको जन्मचक्र असे ऋणदायी, देवा नको जन्मचक्र असे ऋणदायी, ठेव तव चरणी चिरस्थायी. इथली नाती जपता जपता जीव जातो रे धराशायी, जीव जातो रे धराशायी. बाकी नात्यांची लेबलं लावण्या ना केली मी कधीच घाई. धन्यवाद.